नमस्कार, आज आपण बनवतोय मस्त झणझणीत असं andyacha kalvan, ते सुद्धा गावरान पद्धतीने. हा मस्त जबरदस्त झणझणीत आणि तुम्हाला सांगते घरच्या साहित्यांमध्ये तर बघा ना काय जबरदस्त तर्री आलेले आहे. अशी तर्री आली ना की लगेच तोंडाला पाणी सुटतं, अगदी लगेच अशी वाटते भाकरी घ्यावी आणि पटकन जेवायला बसावं. तुम्हाला सुद्धा असा झणझणीत गावरान पद्धतीचा andyacha kalvan करायचा असेल ना तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा, म्हणजे मस्त असा झणझणीत गावरान पद्धतीचा कालवण आपण सोबत करूया. तर आता इथे मी 5 अंडी उकडून घेतलेले आहेत. इथे बघू शकता कुठल्याही अंड्याला क्रॅक आलेला नाही. अंडी उकडून घेतलेले आहेत. आता मसाला तयार करूया. आता इथे आपण सगळं कच्चं साहित्य घेतलेलं आहे. खोबरं आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, अद्रक आणि भरपूर सारी कोथिंबीर. अशा प्रकारे पाणी न टाकता असं बारीक वाटण करून घ्यायचं. आता लगेच आपण पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये लगेच अर्धा चमचा आपण जिरं घालायचं. जिरं छान फुललं की कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटोला छान असा मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये काही मसाले घालूया. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1 मोठा चमचा, सोबतच लाल काश्मीरी पावडर 1 मोठा चमचा, सोबतच अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा आपण घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि सोबतच गरम मसाला. असे हे छान असे आपण मसाले तेलावर परतून घेऊया. तर मसाले छान असे परतून झालेले आहेत. लगेच आपण त्यामध्ये तयार केलेले जे वाटण आहे ते घालून घेऊया आणि मस्त असं 2-3 मिनटं परतून घेऊया. याला छान तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे मसाले मस्त परतून झालेले आहेत. त्याला मस्त बाइंडिंग यावी म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान असं 2-3 मिनटं परतून घेतलं. आता यावर 2 मिनटाचं फक्त झाकण काढायचं, फक्त तेल सुटेपर्यंत. आता मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता याला मस्त तर्री येणार. आता तुम्ही जेव्हा हे वाटण परतता त्यावेळेला त्याला छान तर्री सुटली ना की आपल्या कालवणाला ऑटोमॅटिक तर्री येते. आवश्यकतेनुसार मी पाणी घातलेलं आहे. पाणी मात्र गरमच घालायचं, तर्री छान राहते. आणि आता याला 2 मिनटं उकळून घेऊया. सगळे मसाले छान असे मस्त मिक्स होतात आणि तर्रीसुद्धा छान सुटते. छान असं उकळलं की त्यामध्ये आपण उकडून घेतलेली अंडी घालून घेऊया. सालं काढून घेतलेले आहेत. आणि आता थोडंसं मीठ घालूया. मीठ घालून याला मस्त एकदा ढवळून घेऊया. आणि हे कालवण आहे ते अगदी 3 ते 4 मिनटं असंच मंद गॅसवर शिजू देऊया. तर आता 3 ते 4 मिनटं झालेले आहेत बघा, मस्त अशी तर्री आलेली आहे. काय जबरदस्त तर्री आलेली आहे बघा. कालवण आपलं शिजलेलं आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि अशा प्रकारे आपला झणझणीत गावरान पद्धतीचा andyacha kalvan तयार आहे. भाकरीसोबत खा, मस्त झणझणीत लागतं. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करून जा. Thank you.